नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची आणि मोठी अपडेट. महायुती आली धोक्यामध्ये. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि राष्ट्रवादी या तिघांची महायुती, त्याचबरोबर छोटे मोठे पक्ष रिपाई असेल, महादेव जानकर असतील, इतर अनेक छोटे घटक यांची ही महायुती लोकसभेला सामोरं जात असताना सर्वात मोठा फटका बसला तो अजित पवार गटाला. तर दुसरीकडे शिंदे गटाबरोबर सोबत या दोघांना घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या खूप मोठ्या जागा हे घटल्या आणि लोकसभेला मोठा पराभवाला सामोरं जावं लागलं. तर दुसरीकडे आता महायुतीला विधानसभेच्या तोंडावरतीच नेत्यांची, आमदारांची आणि पदाधिकाऱ्यांची सोडचिठ्ठी देताना बघायला मिळते. आजच मातोश्रीवरती वसंत मोरे यांचा पक्षप्रवेश झाला तर महायुतीसाठी धोक्याची घंटा म्हणजेच महायुतीतला बडा नेता बाहेर पडणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षावरती अनेक घटक पक्ष आमदार नाराज आहेत. एकीकडे मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही आणि शिंदे गटासोबत जात असताना मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सुद्धा परत काही मंत्री होता आलं नाही आणि भारतीय जनता पक्षाने विरोधकांना पोचल्यामुळेच महायुतीतला एक बडा नेता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती मात्र बाहेर पडतोय. ते नेते आहेत बच्चू कडू, प्रहार संघटनेचे नेते. हे आता मात्र महायुती भारतीय जनता पक्षामध्ये नाराज असून त्यांच्यातून बाहेर पडणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. येणारी निवडणूक स्वबळावर किंवा तिसरी आघाडी करण्यात त्यांना प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी त्यांनी छत्रपती महाराजांची सुद्धा भेट घेतलेली आहे आणि त्या काळामध्ये बच्चू कडूंचा फटका महायुतीला निश्चित बसणार हे जवळपास नक्की झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.